मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या घराच्या आतमध्ये किंवा घराच्या बाहेर, घराच्या आजूबाजूला झाडं लावायची आवडतात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी दोन झाडं सांगणार आहेत जी तुम्ही तुमच्या घरामध्ये, घराच्या बाहेर तुम्ही लावायची आहे. ही झाडं लावल्याने घरात सुख शांतता राहते, बरकत राहते, देवांचा आशीर्वाद राहतो. मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये किंवा फेंगशुईमध्ये झाडांचे खूप जास्त महत्त्व असते. आपण विज्ञानानुसार बघितलं तर झाडं हे आपल्याला ऑक्सिजन देतात, पण वास्तुशास्त्रामध्ये ऑक्सिजन तर देतातच, पण वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की झाडं आपल्या घरापासून भूत, पिशाच, बाधा, नकारात्मकता दूर ठेवतात आणि सकारात्मकता आपल्याला प्रदान करत असतात. म्हणून आपण आपल्या घराच्या आतमध्ये ज्याला इंडोर प्लांट म्हणतात ते लावायची, बाहेरसुद्धा घराच्या बाहेर अवतीभोवती आजूबाजूला आउटडोर प्लांट्स मिळतात ती लावायची. परंतु वास्तुशास्त्रामध्ये ही दोन झाडं अत्यंत महत्त्वाची सांगितली गेली आहे. ही दोन झाडं प्रत्येक घराच्या बाहेर असायलाच पाहिजे. आता ही झाडं कोणती? तर मित्रांनो, यातलं जे पहिलं झाड आहे जे तुम्हाला लावायचं म्हणजे लावायचं आहे ते आहे शमीचे झाड. शमीची वनस्पती सुख, समृद्धी आणि सौभाग्य आकर्षित करते, म्हणून ही घरात लावल्यास सौभाग्य प्राप्त होते. घरामध्ये शमीचे झाड लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. वास्तूनुसार घरामध्ये शमीचे रोप लावल्याने वास्तुदोष दूर होतात आणि वैवाहिक जीवनातील अडथळे सुद्धा दूर होण्यास मदत होते. म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये शमीचे झाड असायला पाहिजे. तुम्ही लावलं नसेल तर लगेचच शमीचे झाड तुमच्या घराच्या बाहेर अवश्य लावा आणि रोज शमीच्या झाडाचे पूजन करावे, त्यांना दिवा दाखवावा, दिवा लावून तिथे ठेवावा. दुसरं झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. ज्योतिषशास्त्रात घरामध्ये बेलपत्राचे रोप लावणे शुभ मानले जाते. भोलेनाथांना, महादेवांना बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. असे मानले जाते की ज्या घरात बेलपत्राचे रोप असते त्या घरातील प्रत्येक सदस्यांवर भगवान शिवकृपा करतच असतात आणि धन, सुख, समृद्धीचे आशीर्वाद सुद्धा देत असतात. म्हणून मित्रांनो, तुमच्या घरामध्ये शमीचे झाड आणि बेलपत्राचे झाड तुम्ही अवश्य लावून घ्यावे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.